नमस्कार, zunjar news maharashtraमध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण dhuldev गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती आहोत आणि piliv घाटाला लागूनच एक महादेव मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये गेली पंचवीस वर्ष जे मंत महाराज म्हणजेच संभाजी भोसले यांनी तिथं काम पाहिलेलं आहे आणि या पंचवीस वर्षाच्या कार्यक्षेत्रात त्यांनी नेमकं काय कारोबार केला ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार महाराज, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. हां, आम्ही काय सांगतोय की या ठिकाणी बहुत त्रासाचा दिवस काढलेले आहे. चोऱ्या होत होत्या, माऱ्या होत होत्या, कुणाचे बहिणींच्या आबरू लुटीत होते, कुणाची एसट्या लुटल्यात, म्हणजे गव्हर्नमेंटचे सुद्धा इथं हाल झालेले आहेत. ह्या ठिकाणी मी बाउंडरवर आहे, सोलापूर आणि सातारा ह्या बाउंडरमध्ये मी आहे. तर मला बी खूप त्रास झालेला आहे की प्रत्येक वेळेस माझं टाळं वेळं तोडून बिडून म्हणजे सामान विमान माझं चोरून नेलेलं आहे. पण त्यातून बी काय झालं की चांगल्याकरता ही माणसं प्रत्येकजण आडवा पडत असतो. जाता न जाऊन हे सगळं मी त्या इश्यू केलेलं आहे. मी कुणाला दहा पैसे सुद्धा भीक मागितलं नाही, कुणाच्या दारात जाऊन मला जोगवा दे सुद्धा म्हणलं नाही. मी ह्या पद्धतीने माझे भोसल्याचे खानदान आहे म्हणून मी माझ्या भोसले राज्य उदयसिंग राजे भोसले आहेत ना, त्यांचं पत्र असल्यामुळं मी इथं सगळं केलेलं आहे. इथं नाही जमलं तरी मला पालनेमध्ये बी आहे, शिंगणापूरमध्ये बी आहे. मी कुठं जाईल तिथं माझं माझ्या माझ्या भोसल्यांनी माझं माझ्याजवळ पिळून ठेवलेलं आहे. आईसाहेबांनी बी ते सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, माझे मी सगळे करीन. म्हणजे मला जे काही सांगितले त्यांनी तर त्या पद्धतीने माझं केलेलं आहे. आणि अजून मला बहुतेक करायचं आहे. का करायचं आहे? मला इथे एक वीस बनवायचे, हे ते हे हे रस्ता ते तो रस्ता असं वीस बनवायचे. ते ईश्वर उदयसिंग राजे भोसले, कल्पना राजे भोसले यांचं मला आईसाहेबांचं यांचं नाव मला टाकून मला इथं भव्य उच्चार करायचा आहे,
विकास विकास करायचा.
विकास करायचा आहे.
हां, या व्यवस्था.
माझ्या विकासात कोण अडचण जर केली मला म्हणल्यात खून करेन, मला हे बहुत पश्चाताप आहे. इतक्या पश्चातापातून मी इथं जगतोय. यांना भोगल्याशिवाय मी सोडणार नाही. आलं लक्षात? बस हीच विनंती आहे माझी सगळ्याला, काहीतरी इथे विकास व्हावा म्हणून एवढंच माझं म्हणणं आहे.
तुम्ही इथं जेव्हापासून आहात, म्हणजे जेव्हापासून तुम्ही या ठिकाणी स्थायिक झाला, गेले पंचवीस वर्ष तुम्ही स्थायिक आहात, तर आल्यापासून तुम्ही कोणकोणत्या मंदिराची उभारणी केली आणि ती कशा प्रकारे केली?
अं, पहिलं सो खर्चाने आमच्या बुद्धीने माझ्याजवळ इथं महादेवाच्या मंदिरामध्ये एक दोन तीन लग्न झाले माझ्या सामने.
सो करतात. हां.
मग हनुमानजी काही नव्हता, हनुमानजीशिवाय लग्न काही सफल होत नाही. मग त्याच्याकरता मी असं ठरवलं, अरे हनुमानजीचं मंदिर बांधलं तर आपलं चार मुलांच्यावर अक्षता पडल म्हणून हनुमानजीचं मंदिर बांधलं.
हनुमान मंदिर बांधलं. हां.
आमच्या हनुमानजीचं मंदिर बांधलं त्या टायमाला आमचे ते डॉक्टर कोणचे कारंडे डॉक्टर, हां कारंडे भरत डॉक्टर, त्यांनी मला त्या हनुमानजीच्या मूर्तीचा संपूर्ण पैसे मला त्यांनी
भरत कारंडे.
सरकार सरकार हां.
दिलेले आहे, सहकार्य त्यांनी केलेलं आहे.
तर
पण त्या टायमाला मला पंधरा हजार रुपये लागले होते, त्यांनी भरलेले, म्हणजे कारण डॉक्टरनी भरले.
हां.
आता ते गेले दैवयोगाने, पण मॅडम आहेत अजून, गेले की मॅडम मला ओळखतात, सगळे करतात, काय अडचण नाही. पण त्यांच्या सहकार्याने ती मूर्ती आणून इथं ठेवले, पण मला उघड्या ठेवून नाही जमत म्हणून मी मंदिर स्थापना सुरुवात केली आणि ते मंदिर बांधून घेतलं.
तसेच पाण्याची गैरसोय,
आणि त्याच्यानंतर गैरसोय पाण्याचे होते, ते पाण्याचं बी केलं, सगळं केलं, आता कंपाऊंड केले, सगळं झालंय.
लाईटी लाईटीची बी सोय
फक्त कसं आहे की लोकांचा जी येण्या जाणाऱ्याचा त्रास आहे चोरट्या मारट्यांचा, हे अजून काही संपलेला नाही.
ते होऊन ते होऊन
आले का लक्षात?
तुमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न कसा सुटतो? म्हणजेच इथे येणारे काही भाविक भक्त असतील ते काही तुम्हाला दानधर्म करतात का, किंवा तुम्ही त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करता?
हां.
आहे काही भक्त आहेत आपले येण्या जाणारे जे भक्त आहेत, काही सातपुते कंपनी आहे, काय मध्ये किचकर होतं, पण किचकर जरा थोडंसं आता कमी पडले तर काही बोलत नाही, म्हणजे येणं जाणं कमी पडले, त्याच्या मनात जरा थोडा फरक झाला आहे, सुटला.
आणि येणं जाणं दर्शन
पहिला होता पण आता नाही. बाकीचे आहेत येणार जाणारे आपले पंढरपूरकडले आहेत, वाळवंचे आहेत, पिलीवचे आहेत, असे काही भक्त आहेत माझे.
बघ
परत
म्हसवड इकडे.
म्हसवडचे आहेत, म्हणजे असे काही जे भक्त आहेत सातारामधून जे आहेत भक्त, येणं जाणारे विचारतात, करतात, दानधर्म करून जातात, काय मागितलं तरी आपले ते सहकार्य करून जातात, तसं काय अडचण नाही आहे.
हां. ते ते जाते त्याच्यावर. हां.
हां, फक्त एक भावप्रेम भक्तीचा भुकेला आहे आणि भाव म्हणजे विश्वास हाच तुमचा देव आहे. विश्वास नाही तर तिचा देव नाही.
नाही.
माझा विश्वास आहे हा ठाम याच्यावर, म्हणून मी इथं थांबलो. अजंट कार्ड होतं, त्या अजंट कार्डावर मला राजकुमार डोंबे साहेबांनी इतकं सहकार्य केलं की माझ्या जन्माचं सहकार्य केलेलं आहे.
सर हे सर्व महाराष्ट्रात
विश्वास नाही तर तिचा देव नाही.
नाही.
माझा विश्वास आहे हा ठाम याच्यावर, म्हणून मी इथं थांबलो. अजंट कार्ड होतं, त्या अजंट कार्डावर मला राजकुमार डोंबे साहेबांनी इतकं सहकार्य केलं की माझ्या जन्माचं सहकार्य केलेलं आहे.
सर हे सर्व महाराष्ट्रात महाराष्ट्रात पोचवलं.
कारण कशाचं जन्माचं सहकार्य केलं माहिती आहे का? मला महिन्याच्या महिन्याला काय का होईना पडते, मला त्यांनी अनुदान मला पोचवलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचे उपकार कधीच मी विसरू शकत नाही.
नाही.
का विसरू शकत नाही? आता त्यांना खायला घालतंय हो ते, रोज का दोन रुपये घालतंय हो ते, का नाही घाले? मग त्याला विसरून करायचं कसं हो? म्हणून करता मला राजकुमार डोंबे जे आहेत ना, ते फार माझे जिवलग अति प्रेमाचे आहेत आणि असंच आयुष्य आमचं करत जावं हीच भगवंताकडे आमची प्रार्थना आहे. बाकीचं काही सुद्धा नको आम्हाला.
परिस्थिती तुम्ही आता मला मांडली आमच्या झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. तर मला सांगा, आता कडक उन्हाळा लागलेला आहे आणि इथे येणाऱ्या भक्तांसाठी किंवा समजा तुमच्यासाठी इथं पाण्याची काय सोय असेल किंवा आहे?
आता माझ्याकडे बारवला सुद्धा पाणी आहे समोरच्या, आणि बोरला सुद्धा पाणी आहे. अख्खं गाव येऊन जरी पाणी पिलं तरी माझ्या बोरचं पाणी संपणार नाही आणि बारवचं बी संपणार नाही.
<laughs> महादेवाची कृपा आहे.
अजून सांगतो, त्याची कृपा आहे, माझं काही नाही. मी फक्त त्याचं.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.